नमस्कार प्रेक्षक हो, आजच्या आपल्या मालिकेमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या आजच्या भागामध्ये काय होणार आहे. तर चला सुरुवात करूया. आयुष्यात न चिटिंग करून काही पुढे जाता येतच नाही. दुसरे प्रतिस्पर्धी म्हणतात, आम्हाला वाटलं जानकी आणि ऋषिकेश मेहनत करून पुढे जात आहेत, पण हे तर सरळ सरळ बैमानी करतायत. जानकी म्हणते, नाही हो ताई, मी खरं सांगते, मी असं काहीच केलं नाही, आम्हाला फसवलं गेलंय. प्रेक्षक म्हणतात, आमचा खूप विश्वास होता तुमच्यावर, पण तुम्ही शी. दुसराच प्रतिस्पर्धी ऐश्वर्याला विचारते, लाच घेतली म्हणजे नेमकं काय केलं? मग ऐश्वर्या त्यांना सांगते, अहो ही जानकी माझ्याकडे आली होती आम्हाला विकत घ्यायला, पैसे घेऊन आली होती ही, पण नाही हं, हिच्यासारखे आम्ही नाही आहोत आणि हिच्या नवऱ्यासारखे चीप पण नाही आहेत. मग मग सरळ आम्ही हिची कंप्लेंट जजकडे केली. लोक म्हणतात, खरंच काय गरज होती जानकीला असं करण्याची? ऋषिकेश जानकीला म्हणतो, लाज आणलीस तू जानकी मला चार चौघात. तू गेलीस म्हणून आपल्या प्रामाणिकपणावर आणि कॅरेक्टरवर हे लोक संशय घेतात. ऋषिकेश खूप रागात असतो. जानकी म्हणते, आपण हारावं, तुम्ही चिडावं म्हणून तर ती ऐश्वर्या हे सगळं करत आहे ना. सगळे त्यांच्याकडे पाहत असतात, पण ऋषिकेश जाम रागात असतो. ऋषिकेश म्हणतो, पण आता खड्ड्यात गेलं सगळं, आता मी एकटाच हे सिद्ध करून दाखवणार आहे आणि सगळं ह्या ऐश्वर्याची आणि सारंगची जिरवतो. ऐश्वर्या म्हणते, ए वाट बघ, जिरवतो म्हणे. अँकर खेळाची सुरुवात करतो. खेळ सुरू होतो. पाण्याचे ड्रम भरायचे असतात आणि ह्या दोघांची भांडणं चालूच असतात. भांडणा भांडणामध्येच ऐश्वर्या त्यांच्याकडे लक्ष देत असते. भांडण सुरूच असतं. सगळ्यांचं लक्ष ह्या दोघांकडे जातं. दोघांना काही दोघांचं काहीतरी बिनसलं आहे. जानकी ऋषिकेशला विनंती करते, आपण मिळून खेळायचा हा खेळ आहे, एकट्याने खेळायचा नाही. कॉर्डिनेशनचा हा हा खेळ कॉर्डिश कॉर्डिनेशनचा आहे, एकट्याचा खेळ नाही आहे. पण ऋषिकेश काही ऐकतच नाही. तो रागातच एकटाच ड्रम भरण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे अवंतिका, सौमित्र आणि बाकीचे स्पर्धक जोमाने खेळत असतात. शेवटचे पाच मिनिटं बाकी आहेत, तरी पण जानकी विनंती करतच राहते. ऋषिकेश काही ऐकत नाही आणि शेवटी जानकीच्या हातून बादली पडते आणि जानकी खाली पडणार तोच ऋषिकेश पळत जाऊन जानकीला सावरतो आणि इथे त्यांचे भांडण संपते आणि दोघांची एकी होते. जानकी कमरेला पदर खोवून तयार होते आणि ऋषिकेशला इशारा करते, पण एक मिनिट बाकी असतो. शेवटचे वीस सेकंद बाकी असतात. आता वेळ काउंट होतो आणि सगळा खेळ संपतो. विजेती जोडी कोण आहे हे कळणार आहे आता आपल्याला. प्रेक्षक वाट पाहत असतात की नेमकं विजेती जोडी कोण आहे. विजेती जोडी सारंग आणि ऐश्वर्या हे नाव घेताच दोघंही खूप खुश होतात आणि आणि जोमाने नाचायला लागतात.
आणि दुसरे रनरअप असतात सौमित्र आणि अवंतिका. अँकर म्हणतो, मला खरं तर सांगायला दुःख होतंय की या जोडीने खूप सुरुवातीला हंगामा केला होता, अपेक्षा वाढवून ठेवल्या होत्या. ती जोडी म्हणजे जानकी आणि ऋषिकेश रणदिवे. ती जोडी तिसऱ्या नंबरवर आहे. आणि पुढच्या खेळासाठी शुभेच्छा देऊन खेळ संपतो. ऐश्वर्या स्वतःशीच बोलते की जानकी तू कर काय करायचं ते, पण मी तुला जिंकूच देणार नाही. आज आलीय खरी मजा. आणि जानकी इकडे डोळे पुसत असते.
आई, तुम्हाला सा मी तुम्हाला सांगितलं होतं ना की तुम्ही भांडण करू नका, तुम्ही असं जिंकणार नाही. तुम्ही का भांडण केले? हारलात ना.
करत ऐश्वर्या जानकीजवळ येते आणि जानकीला म्हणते, काय गं बाई, काय दिवस आलेत. आपलीच मुलगी आपल्या आईवडिलांना समजावते, भांडू नका, शहाण्यासारखं वागा. किती लाजिरवाणी गोष्ट आहे ही. भांडले म्हणून हारले ना, परत हारतच राहणार.
ऐश्वर्या आंटी, तू का असं माझ्या आई बाबांसोबत करतेस? काय बिघडलंय माझ्या आई बाबांनी?
ऐश्वर्या म्हणते, तुला ऐकायचंय त्यांनी माझं काय बिघडवलंय ते?
हो.
हम्म. तर मग लगेच ऐश्वर्या बदलते आणि म्हणते, फुकट बसले मी इथे, त्यांना विचार तुला. फुकट बसले का मी इथे, त्यांना विचार, तुला शिकवीत असतील ना, चांगलं वागायचं म्हणजे आपलं चांगलं होतं, असं वागायचं म्हणजे तसं होतं, विचार त्यांना काय झालं ते. जानकी म्हणते, कुठली स्पर्धा, कुठलं काय, कुठला खेळ, खेळ अजून संपलेला नाही, कारण आम्ही अजून जिंकलेलो नाहीयेत ऐश्वर्या. आणि तू जे जे आम्हाला फसवून मिळवलंयस ना ते मी परत मिळवणार आहे ऐश्वर्या. आणि तुझं सगळं पाण्यात जाणार आहे आणि वर येणार तो आमचा विश्वास आणि आमची एकी. तू आम्हाला हारताना पाहिलंस, पण हारताना जिंकलो हे पाहिलं नाहीस. ऋषिकेशचा हात हातात घेऊन जानकी ऐश्वर्याला दाखवते, आता पिछाडीवर आहोत, पण कधी आघाडी घेऊ हे तुला कळणार पण नाही. आणि करा आणि खरा खेळ तर आमच्या आत्ता लक्षात आहे, खरं ध्येयसुद्धा आमच्या लक्षात आहे आणि चॅलेंज लक्षात आहे ना तुझ्या, तेच लक्षात ठेवायचं. हे ऐकून गुलाब, सगुणा, सौमित्र आणि अवंतिका खूप खुश होतात. इकडे आजी पेढे घेऊन सौमित्राकडे येते आणि म्हणते, हे घे पेढे आणि खा आणि नानासाहेबांना पण दे, बघ किती प्रगती करते तुझी थोरली सून. सुमित्रा म्हणते, थोरली सून? आजी म्हणते, हो बाई, तुझी कोणतीही असेल पण माझ्यासाठी माझी थोरली सून माझी गुंडीच आहे. बघ तिने घरासाठी किती काय काय केले. आजीच्या तोंडून ऐश्वर्या आजीच्या तोंडून ऐश्वर्याचं कौतुक ऐकून आईला खूप राग येतो आणि आजी म्हणते, तिचं लक्षात घे, तिनं काय काय वागली, तुझं काय काय केलंय तिने. जानकीविषयी थोडं वाईट बोलत असते आणि तिचं वाईट बोललेलं ऐकून आजीला आईला बरोबर वाटत नाही. ती हातातले पेढे घेते आणि फेकून देते. इकडे ऋषिकेशची मनस्थिती खूप बिघडलेली असते. इगो इगो म्हणत आदळआपट करत स्वतःलाच शिक्षा करून घेतो. तेवढ्यात जानकी येते आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण तो ऐकत नाही आणि त्याच्या हातात हात हातावर हात ठेवते आणि ऋषिकेशला म्हणते, काय गरज होती तुला हात मध्ये घालायची? आणि ऋषिकेश रडतो आणि म्हणतो, झाला ना तुला त्रास? जानकी म्हणते, मला त्रास झाला पण वेदना तुम्हाला झाल्या ना? आता आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत काय होतं ते. ऋषिकेश जानकीला म्हणतो, एक गुण गेला म्हणून मी तुला किती बोललो, किती भांडलो, माझ्यामुळे एक गुण गेला तरी पण तू शांत आहेस. जानकी म्हणते, कारण आपला एकमेकांवरचा विश्वास आणि एकी आहे. आणि इकडे सौमित्र सारंगला म्हणतो, अरे बस कर आता, हिचं ऐकणं बस कर, बंद कर हे. सारंग म्हणतो, बायकोचं? अरे मी बायकोचं ऐकणार, तू नाहीस का तुझ्या बायकोचं ऐकत? तिचं ऐकून तर लग्नामधून पळून गेला होतास ना? असं ऐकून सौमित्र ऐश्वर्याकडे बघतो आणि ऐश्वर्या हसत मजे घेते.